छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं चौदा मे रोजी शंभू प्रेरणा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या नेतृत्वाखाली ढोल ताशांच्या गजरात मंगळवार दिनांक चौदा मे रोजी सकाळी नऊ वाजता शंभू प्रेरणा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवछत्रपतींच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून रॅलीचा शुभारंभ होऊन छत्रपती संभाजी महाराज चौक इथं छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून समारोप होणार आहे. तरी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी, शिवशंभू प्रेमी मावळ्यांनी आपल्या राजांना मानवंदना देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी होणार आहे. संभाजी आरमार संघटना छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा विचार तरुणांमध्ये रुजावा, प्रत्येक घरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराची माणसं तयार व्हावी या उद्देशाने मागील सोळा वर्षापासून काम करत आहे. उद्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी त्यांच्या तेजस्वी बलिदानाचा, त्यांनी जीवनभर केलेल्या संघर्षाचा, हिंदवी स्वराज्यासाठी त्यांनी दिलेल्या बलिदानाचा जागर व्हावा या हेतून संभाजी आरमारच्या वतीनं शंभू प्रेरणा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चौदा मे रोजी सकाळी बरोबर नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवरायांना अभिवादन करून या शंभू प्रेरणा रॅलीची सुरुवात केली जाणार आहे. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत संभाजी आरमारचे शेकडो मावळे भगव्या रंगाची टोपी परिधान करून हातामध्ये भगवे झेंडे घेऊन छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी एकत्रित जमणार आहेत. ज्यांना ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांवर प्रेम आहे, ज्यांना ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाप्रती कृतज्ञता आहे, अशा सगळ्या छत्रपती शिवरायांच्या शंभूराजांच्या मावळ्यांनी या शंभू प्रेरणा रॅलीसाठी उद्या सकाळी ठीक नऊ वाजता शंभू छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी उपस्थित राहावं असं संभाजी आरमारच्या वतीने मी विनंती करतो, आवाहन करतो.